दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. यंदा समाधानकारक पाऊस न झाल्याने जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. मालेगाव तालुक्यातील पाणी टंचाईच्या झळा दिवसेंदिवस वाढत चालल्यात. डिसेंबर महिन्यात तालुक्यातील तहानलेल्या गाव व वाड्यांची संख्या 30 इतकी होती. मात्र आता फेब्रुवारी महिन्यामध्ये 24 गावे आणि 42 वाड्या असे एकूण 66 ठिकाणी पाण्याची भीषण टंचाई जाणवते. ग्रामीण भागातील पाणी टंचाईचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला असून ही परिस्थिती लक्षात घेता टंचाई शाखेने 3 महिन्यांच्या टंचाई आराखड्यात 92 गावांचा समावेश केलाय. यात दुष्काळाबरोबर तहानलेल्या गावांची संख्या वाढण्याची देखील शक्यता आहे. एकूण मालेगाव तालुक्यातील 17 गाव व 13 वाड्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात असून यात आता वाढ झाली आहे. तसेच जिल्ह्यातील मालेगाव, येवला, त्र्यंबकेश्वर, देवळा यासारख्या अनेक तालुक्यांमध्ये पाणी टंचाईच्या भीषण समस्येला नागरिकांना सामोरे जावे लागतंय. Bureau report, Daksh news, Nashik.